शंभर दिडशे शेतकऱ्यांचे शेतीपंपांचे विद्युत पट्टी केबल चोरी. पैठण तालुक्यातील चनकवाडी तेलवाडी शिवारातील गोदावरी नदीकाठी लाखो रुपयांचं नुकसान झालं असून यात काहीतरी मोठे षडयंत्र असल्याचा संशय पैठण तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष व या भागातील प्रगतशील शेतकरी चंद्रकांत झारगड सर यांनी व्यक्त केला आहे. पैठण तालुक्यातील शेतकरी अनेक संकटांनी ग्रस्त त्रस्त झालेला असून अनेक ठिकाणी शेती साधनांची चोरीचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागलेले आहे. चनकवाडी तेलवाडी शिवार येथे चनकवाडी बंधाऱ्याजवळ काळा खडक येथे व तेलवाडी शिवारातील महादेव मंदिर परिसरात पैठण तालुक्यातील पाटेगाव, चनकवाडी, तेलवाडी, सायगाव, नाटकरवाडी, चांगतपुरी व इतर आसपासच्या गावातील 100-150 शेतकऱ्यांचे गोदावरी नदी पात्रात विद्युत पंप आहेत. 9/1/26 रोजी मध्यरात्री गोदावरी नदीपात्रातील अज्ञात चोरट्यांनी सर्व शेतकऱ्यांचे जवळपास 150 मोटर विद्युत तारांचे पट्टी केबल एका रात्री चोरून नेले. शनिवारी सकाळी काही शेतकरी आपले विद्युत पंप चालू करण्यासाठी गोदा नदीकाठी गेले असता नदीतील पट्टी केबलची चोरी झाल्याचं असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. पोलीस प्रशासनास यावेळी माहिती देण्यात आली. सदरील घटनेची माहिती मिळताच बीट अंमलदार रावसाहेब आव्हाड यांनी गोदावरी नदीपात्रात येऊन सदरील चोरीच्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत झारगड व काळा खडक येथील शेतकरी गोरख फलके, संजय म्हस्के, बाळू वारे, रामदास डोंगरे, ज्ञानेश्वर म्हस्के, गणेश कवादे, संभाजी साबळे, नाना कचरे, अक्षय भोसले, अनिरुद्ध फलके, माऊली गाढे यांच्यासह तेलवाडी शिवारातील शेतकरी मदन मानधने, कांचन चाटे, तुकाराम मोहिते, संजय सोनारे, मुन्नासेठ लोहिया, विनायक मापारी, लक्ष्मण गायके, भाऊराव धरम, उद्धव वावरे, मच्छिंद्र वावरे, मच्छिंद्र मोहिते, विष्णू राऊत, देविदास भोजने, विक्रम मापारी, भारत भोसले, सुरुष नाटकर, अनिल गायकवाड, नानासाहेब कदम, अशोक कदम, रामदास खेडकर, अर्जुन फलके, केशव तट्टू, जालिंदर झारगड, शंकर फरणे, गोरख झिने, राम मापारी, रावसाहू खरात, शिवाजी खरात, संभाजी मोहिते, जगू झिने, किरभारी धायगुडे, उद्धव नलभे आदी शेतकऱ्यांचे विद्युत पट्टी केबल चोरी गेले असून अज्ञात चोरट्यांचा तपास बीट अंमलदार रावसाहेब आव्हाड हे करीत आहेत. गोदावरी नदी पात्रातून 100-150 शेतकऱ्यांचे विद्युत पंपांचे पट्टी केबल एका रात्रीतून चोरी जाणे म्हणजे शेतकऱ्यांची खूप मोठ्या आर्थिक नुकसानाची बाब आहे. संशयास्पद फिरणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अशा भुरट्या चोरांचा बंदोबस्त होईल, अशी मागणी चंद्रकांत झारगड, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी केलेली आहे. दरम्यान पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी आज श्री झारगड सर व अन्य शेतकऱ्यांची भेट घेऊन विचारपूस केली. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.